आज आपल्या समोर शेतीवरचं सगळ्यात मोठं संकट काय आहे, तर कधी पाऊस जास्त पडतो, कधी गारपीट होते, कधी अवर्षण येतं, कधी अवकाळी येतो. पण ही सगळी परिस्थिती त्या काळात त्यांनी ओळखली होती आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे हे सांगत असताना आम्ही जंगल का टिकवले पाहिजे, आम्ही आमची हिरवळ का टिकवली पाहिजे, आमच्या पर्वतांचं महत्व काय आहे, पाऊस कशामुळे पडणार आहे, काय केल्यामुळे आमचा शेतकरी तरणार आहे, हे सगळं तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातनं त्या ठिकाणी सांगितलं. बीज पेरी शेती मग गाडेवरी वाहती, वाया गेले ऐसे दिसे, लाभ त्यांचे अंगी वसे, पाल्याची जतन तरी प्रत्याय येती कण, तुका म्हणे आळा उदक देता लाभे फळा. अशा प्रकारे शेतीचं सत्य काय आहे हे तुकाराम महाराजांनी आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं होतं.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.